नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त असे कांद्याचे पराठे. तर चला बनवूया. तर कांद्याचे पराठे बनवायला खूप सोपे आहेत आणि खायला खूप चटपटीत आणि टेस्टी लागतात. तर बनवा. तर मी कांद्याचा पराठा बनवण्यासाठी असा हा एक कांदा घेतला आहे. कांदा हा बारीक चिरून घ्यायचा, बारीक बारीक असा हा कांदा चिरून घ्यायचा आहे. तुम्ही खिसला तरी चालेल. आणि मी एक टोमॅटो घेतला आहे, टोमॅटो पण बारीक चिरून घ्यायचा. कांदा टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक पेस्ट बनवून पण खूप छान होतं बरं का हा पराठा. तर मी असाच बनवणार आहे. नंतर मी हिरवी मिरच्या दोन बारीक घेतल्या आहेत, त्या पण छोट्या छोट्या अशा कापून घेतल्या आहेत. नंतर कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. तर सर्व हे आता मी सर्व चिरून घेतलं आहे बारीक. नंतर मी हे एका भांड्यामध्ये आता सर्व काढून घेते. तर सर्व मी मिश्रण भांड्यामध्ये काढून घेतलं. नंतर या मिश्रणामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं, लाल तिखट दीड चम्मच टाकलं मी, चवीपुरतं मीठ, ओवा टाकायचा थोडासा आणि चाट मसाला टाकायचा. आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याला लवकर पाणी सुटतं. तर हे मिश्रण मी आता व्यवस्थित मिक्स करून घेते. तर हे मिश्रण सर्व एकजीव करून घ्यायचं. नंतर पीठ घेतलं मी, एक मोठी वाटी पीठ घ्यायचं. पीठ चांगलं चाळून घेतलं. पिठामध्ये ओवा, जिरं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पिठामध्ये मी थोडीशी हळद पण टाकून घेतली आहे. पराठ्याला छान कलर येतो हळदी टाकल्यानंतर. आणि हे पीठ अगोदर घट्ट चुरायचं आहे. तर बघा मी हे सर्व मिश्रण आता व्यवस्थित थोडं थोडं पीठ पाणी टाकून पीठ मळून घेते. तर पीठ व्यवस्थित मळून झालं आहे. तर पीठ मस्त असं मुलायम तयार आहे. तर नंतर मी पीठ हे दहा पंधरा मिनटं झाकून ठेवणार आहे. नंतर मी दहा मिनटानंतर ह्या लाटी लाट्या बनवून घेतल्या आहेत. गोल आकार अशा गोल वाटीची ही लाटी तयार करून घ्यायची. नंतर लाटीमध्ये हे मिश्रण असं मी दाखवलं तसं मिश्रण हे व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आणि हा पराठा असा लाटून घ्यायचा आहे. तर मी पोलपाटाला तेल लावून घेतलं आहे आणि तेल पोलपाटाला तेल लावून हा पराठा व्यवस्थित असा लाटून घेणार आहे. तर हा कांद्याचा पराठा फुटतो, तर फुटू नये त्यासाठी कापडावरती बनवला तरी पण चालेल पराठा हा. तर असा पाटावरती लाटायला अवघड जातो, त्यामुळे मी पन्नीवरच हा पराठा बनवून घेते. तर पन्नीला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर तेलावरती अशी लाटी ठेवायची आणि मस्त असा हा पराठा व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. तर असे सर्व पराठे असेच बनवायचे आहेत. तर असा कापडावरती लाटला ना तर स खूप तुटत पण नाही आणि खूप छान असा व्यवस्थित हा पराठा बनतो. नंतर तवा चांगला तापून घ्यायचा, तव्यावरती तेल लावायचं आणि मस्त असा पराठा हा कुरकुरीत होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. तर पराठ्याला दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचं आहे मस्त असं. तुम्ही बटर तूप लावलं तरी पण चालेल, कोणाला बटर तूप आवडतं. तर मी तेल असं मस्त लावून घेतलं आणि मस्त असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर हा पराठा दह्यासोबत, मिरचीच्या ठेशासोबत, टोमॅटो सॉससोबत खूप छान लागतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जेव्हा मी चॅनलवरती नवीन रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला बघायला मिळतील, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करून सांगा. तर असा कुरकुरीत होईपर्यंत मी हा पराठा व्यवस्थित असा भाजून घेणार आहे. तर बघा किती मस्त असा पराठ्याला कलर आला आहे. तर मी असे सर्व पराठे व्यवस्थित असे सर्व पराठे मी बनवून घेतले आहेत. तर या मस्त असे पराठे खायला खूप छान असे स्वादिष्ट लागतात हे पराठे. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर कमेंट करून सांगा, लाईक करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून ध धन्यवाद.